नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. प्रिया आलेली आहे. प्रिया सीमाला इथे विचारते, अगं तुला काहीतरी खास बोलायचं होतं ना, म्हणून तू मला आत घेऊन आलीस ना? सीमा म्हणते तिला, नाही गं, तसं काही खास नाही आहे म्हणून. आणि ती आपलं सरबत करते. मग तोपर्यंत प्रिया विचारते की मग काही सिक्रेट आहे का? मग त्याच्यानंतर वाटलंच मला, तुझे हे सगळं सरबताचं कारण घेऊन आत आलीस ना मला का, तर तेव्हाच मला वाटलं की तुला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असणार आहे. बोल बोल, काय झालं? तर आता सीमा काय सांगते बघूया. सीमा म्हणते तिला, तुला कसं सांगू गं, मी ना एका खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकली आहे गं. प्रॉब्लेम म्हणजे कुणाची काही मदत हवी आहे का तुला? अगं असं म्हणते सीमा. आणि तेवढ्यात सीमा काय करते, आधी बाहेरून कोण येते का नाही हे जाऊन बघून येते आणि इकडे तिकडे बघते आणि मग सांगते की तिला नारडा बिल्डरनं जे काही सांगितलेलं असतं ते सांगायला सुरू करते. हे पहा मिसेस किल्लेदार, तुम्हाला तुमची जागा आम्हाला द्यायची असं नुसतं म्हणून चालत नाही, तर तुम्ही तुमचे ओरिजिनल पेपर्स जे काही आहेत ते आम्हाला द्या आणि तुमचे पैसे उचला. असं आता ते नारडा बिल्डरनं सांगितलेलं असतं सीमाला, ते सगळं इथे ती प्रियाला सांगते. मग प्रिया म्हणते, अच्छा म्हणजे तुला प्रॉपर्टीचे पेपर्स आणायचे आहेत का कपाटातून, पण कुणाला कळता कामा नये, बरोबर? मग सीमा म्हणते बरोबर. मग प्रिया इथे विचारते, सीमा तू ह्या कामासाठी मला इथे बोलवलंयस असं एकदम तुला मी चोर वाटते का गं, असं प्रिया इथे बोलते. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते, नाही नाही नाही, सॉरी सॉरी, मला वाटलं की. आणि मग प्रिया एकदम हसायला लागते बरं का, आणि जोरात हसते आणि मग गंमत केली गं मी तुझी असं म्हणते. प्रिया तू पण ना, असं म्हणून सीमा म्हणते इथे. आणि मग त्याच्यानंतर प्रिया म्हणते, तू मला बोलून ना अगदी करेक्ट काम केलंस, तुला सांगते ना माझ्या डोक्यात ना एकापेक्षा एक अशा भारी आयडियाज येत असतात. मग सीमा म्हणते, सांग ना एखादी आयडिया. प्रिया म्हणते, थांब देते देते. आता प्रिया कुठली आयडिया देते बघूया. काटकारस्थानांचं दुकान आहे ना प्रिया म्हणजे, तर प्रियाला आयडिया सुचतीये. तोपर्यंत इकडे सीमा आपली सरबत ढवळतीये. प्रिया आठवते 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 काहीतरी आयडिया आणि सीमा सरबत ढवळते, असं चालूच आहे बरं का. सीमा आपली आशेनं प्रियाकडे बघते आणि एकदम प्रियाला आठवते आयडिया. आता काय आयडिया असेल प्रेक्षकांनो, तुम्ही एक अंदाज लावू शकताय का? तर प्रिया म्हणते इथे दिली आयडिया दिली. आता तेवढ्यात ना एक आयडिया दिली, सांग सांग लवकर सांग लवकर सांग असं सीमा म्हणते. आणि मग त्याच्यानंतर प्रिया ना आपल्या बॅगेतून एक डब्बी काढते बरं का प्रेक्षकांनो, ह्यांच्याकडे बऱ्या डब्या तयारच असतात नाही, तर ती डब्बी काढते आणि सीमाच्या हातात इथे ठेवते. आणि आता कोण येते का नाही बघते आधी, आणि मग ती हातात ठेवते, डब्बी दाखवते बरं का, ही डब्बी आणि ही गोळी अशी ती एकदम हातात ठेवते. आणि सीमा पण त्या गोळीकडे बघते, अगदी मूठबीट झाकून ठेवते अशी. आणि मग प्रिया म्हणते, ह्या गोळ्या घे आणि ह्या सरबतात घाल. मग सीमा त्या गोळ्यांकडे अशी निरखून बघते आणि मग विचारते की कसल्या गोळ्या आहेत ते, या कसल्या गोळ्या आहेत? मग झोपेच्या गोळ्या आहेत गं. प्रिया सांगते आता की ह्या झोपेच्या गोळ्या आहेत, माझ्याकडे नेहमी असतात.
तुझ्या सासू सासऱ्यांच्या ग्लासमध्ये ना यातली एक एक गोळी टाक, म्हणजे एक गोळी टाक, त्यांना झोप लागेल आणि मग तोपर्यंत तुझं काम करून घे. अगं पण त्यांना काय झालं तर? काही नाही होणार, मी गॅरंटी देते या गोळ्यांची, मी गॅरंटी घेते या गोळ्यांची. मग सीमा इथे विचारते, नक्की ना गं, नक्की प्रकरण माझ्यावरच उलटायचं असं म्हणून आता प्रियाला म्हणते, तू घेतेस या गोळ्यांची गॅरंटी, पण तू कधी उपयोग केलास का गं या गोळ्यांचा? मग इथे प्रिया म्हणते, हां म्हणजे सायली देण्यासाठी मी केला होता, पण चुकून ना दूध मी गोळ्या घातले दूध ना ते मीच प्यायले होते असं आणि सांगते. आणि मग सीमा हा करते. मग प्रिया म्हणते, मी जी चूक केली ना ती तू करू नकोस, हे बघ या गोळ्या घातलेलं सरबत फक्त तुझ्या सासू सासऱ्यांनाच दे, तू पिऊ नकोस हा. तर हो thank you असं म्हणते. आणि मग प्रिया म्हणते, thank you वगैरे ठीक आहे, पण तुला याची परतफेड करावी लागणार आहे असं प्रिया म्हणते. आणि कारण प्रिया फुकटात कुठलंच काम करत नाही असं आता तिनं डायलॉग मारलेला आहे बरं का आपला. आणि मग सीमा म्हणते, हो माहिती आहे मला असं सांगते. आणि मग प्रिया खुनशी हसते बरं का, आणि सीमासुद्धा. सीमा तिच्याकडे बघून हसते, खुश होते आणि मग तिला म्हणते, हे घे बाई सरबत घे असं म्हणून सांगते. मग प्रिया म्हणते, नाही नको राहू देत, माझं काम झालंय ना, तू ज्या कामासाठी मला बोलवलंयस ना ते काम झालंय ना आता, तर मी निघते असं ती म्हणते. आणि मग आणि हो हे बघ, एका ग्लासमध्ये ना एकच गोळी, ना कमी ना जास्त, लक्षात ठेवशील ना हे, आणि वरती सांगितलेलं आहे बरं का. आता प्रियाने टिप दिली आहे सीमाला. सीमा म्हणते की हो लक्षात आहे माझ्या, बाय असं म्हणून आता प्रिया निघून गेली. आणि मग प्रियाला ती थांबवते सीमा आणि परत हाक मारते, प्रिया 2 मिनटं असं हाक मारते, का गं आता काय झालं? आणि मग दोघींना एकमेकींना कडकडून मिठी मारतात. सीमा प्रियाला thank you so much असं म्हणते, कारण तिचं काम होणार आहे नाही का आता. बघूया हे नक्की सरबत, गोळ्या घातलेलं सरबत आहे ते नक्की कोण पितंय आणि नेमकं काय काय घडतंय. इंटरेस्टिंग आहे बरं का तसा भाग, बघू काय काय होतं ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. आता प्रिया तर निघून गेली आहे गोळ्या देऊन, तर सीमाने आता आपलं उरलेलं काम करायला चालू केलं आहे. ती त्या ग्लासमध्ये सरबत ओतते आणि मग त्याच्यातल्या गोळ्या काढते, त्यातली गोळी एक एक ग्लासमध्ये टाकते, म्हणजे एका ग्लासमध्ये एकच गोळी अशी गोळी टाकते. छान ते सरबत असं बघते, ढवळते, असं छानपैकी मिक्स करते, म्हणजे ती गोळी पूर्ण विरघळून गेली पाहिजे ना. आणि खुनशी हसते आपली, सरबत बिरबत छान असं ओतलेलं आहे तिनं ग्लासमध्ये, गोळी टाकलेली आहे आणि आता ते सरबत ती आई बाबांना नेऊन देणार आहे. आता ते सरबत आई बाबा पितात का दुसरं कोणतरी पितंय का सीमाच पिते ते बघणं मजेशीर ठरणार आहे बरं का इथे. त्यामुळे आता सीमानं तर आपलं काम इथे चालू केलेलं आहे, अगदी मन लावून काम करते बरं का ती सरबत ढवळायचं. एरवी कधी काम करताना दिसली नाही बाई, आणि आता बघा कशी सरबत ढवळतीये छानपैकी. तर असं छान सरबत असं मिक्स केलं नाही आणि आता ती असं ट्रे उचलते, म्हणजे ग्लास उचलते, असे डोळ्यासमोर धरते आपल्या आणि आता ते सरबत ती घेऊन जाणार आहे.
तर इकडे बाबा 1 1 2 3 1 1 2 3. मग आई म्हणतात अहो तुम्ही काय करताय, मी तुम्हाला 100 वेळा सांगितलं, पहिल्यांदा उजवा पाय, इकडे 1-2 वेळा झालं की मग असा डावा पाय, आणि तुम्ही काय करताय, तुम्ही करा बघू, नीट करा असं म्हणून इकडे या दोघांची डान्सची प्रॅक्टिस चालली, उजवा डावा उजवा डावा. मग आई म्हणतात मी तुम्हाला परत दाखवते, नीट बघा हां, हे बघा पहिल्यांदा 1 2 1 2 3, म्हणजे तोच पाय इकडे घ्यायचा, 1 2 3 4. कळलं का तुम्हाला? आता करून दाखवा बघू, 1 2 3 4. अहो डावा पाय नाही का इकडे टाकायचा असं आई म्हणतायत बाबांना. अहो कसं समजावायचं तुम्हाला? मग अशी स्वतःभोवती अशी छान गिरकी घ्यायची. गिरकी बाबा विचारतात तर गिरकी असे गोल फिरा बघू, असे असे मला जमणार नाही ग गिरकी बिरकी काय असं असं करायला, त्यापेक्षा मला हे काय जमणार नाही असं सांगून टाक तिला. मग काही काम करतो मी आहे ना असा कृष्णासारखा इथे उभा राहतो, मोदमोद उभा राहतो कृष्णासारखा बासरी घेऊन, आणि तू माझ्या भोवती भोवती हव्या तेवढ्या गिरक्या घे, हवं तेवढं फिर. मग आई विचारतात बाबांना, हो हे काय राधाकृष्णाचं गाणं आहे का? मग तिला सांग गाणंच बदल असं बाबांनी सांगितलं. गाणं बदल म्हणजे? अहो सगळं ठरलंय त्यांचं, त्यांनी निवडलंय गाणं आपल्यासाठी आणि त्या नवीन गाण्यावरती नवीन स्टेप्स बनवेल. या स्टेप्स तुम्हाला येत नाहीत, साधं डावं उजवं कळत नाही तुम्हाला. बाबा म्हणतात मला आणि तू असं नाचतेस ते, हे बघा तुमच्यापेक्षा नीट येते मला असं आई म्हणतात. चला इकडे या. आता बाबांना परत बोलवून घेतात बरं का. अहो उद्या आपलं हसं होईल हो, परत बघा हो असं म्हणून आता बाबांना परत आईनं डान्स शिकवायला इथे घेऊन आली आणि परत ती स्टेप्स दाखवते आई की 1 2 3 4, म्हणजे 1 2ला उजवा पाय, 3 4ला डावा पाय असं परत सांगते. आणि इतकं सोपं आहे. मग बाबा म्हणतात मला आहे ना मितूची आठवण आली, लहानपणी बघ तिला शाळेच्या नाचात भाग घ्यायचा असायचा आणि त्यावेळी ती काय करायची, स्टेजवर गेली रे गेली की सगळ्या विसरायची ती स्टेप्स. आणि इकडे आई आणि बाबा हसतायत. मग काय, मग विंगेत आहे ना बाई उभ्या राहायच्या, मग त्या सगळ्या ॲक्शन करून दाखवायच्या असं असं, मग त्याप्रमाणे आपली मितू अशी अशी ॲक्शन करायची. मला ना त्याची आठवण झाली, नाही तू आमच्या बाई आणि मी आपला म्हणजे मॉन्टेसरीतला मुलगा, असं असं करा असं करा असं करा म्हणून बाबा चेष्टा करतायत तिथे आईंची. आणि आता आई बघायला लागलेत बाबांकडे. तोपर्यंत सीमा मॅडम सरबताचा ट्रे असा हातात घेऊन येत आहेत किचनमधनं आईबाबांच्या खोलीमध्ये. आता बघूया काय काय होतंय पुढे. आणि तोपर्यंत बाबा म्हणताय तिकडे, तोपर्यंत आपली मितू बाईंकडे बघून डान्स करायची. तसं आपण काय करूया माहिती आहे का, शमिकाला ना असं विंगेत उभं करूया आणि ती असे दाखवेल तसं आपण नाचूया. हद्द झाली हो तुमच्या पुढे. इथे मी तुम्हाला स्टेप्स दाखवते, त्या करायच्या तर सोडून तुम्ही आठवणी कशा काय काढताय आणि हे कसले उपाय सांगताय शमिकाला उभं करूया म्हणून, आ काय चाललंय तुमचं? मग तोपर्यंत सीमा म्हणते, आई तुम्ही डान्स प्रॅक्टिस करून थकला असाल ना, म्हणून मी तुमच्यासाठी ना खास लिंबू सरबत आणलंय. हो ना, किती थकलोय, चला एक ब्रेक असं म्हणून बाबा आता तो एक ग्लास असा उचलून आपल्या तोंडाला लावणार.
तोपर्यंत इथे आईने तो ग्लास हातातला काढून घेतला आणि परत ट्रेमध्ये ठेवलाय. आधी प्रॅक्टिस करायची आणि मगच सरबत प्यायचं, कळलं? अहो आई आताच घ्या ना, छान थंड आहे, थंड आहे असं म्हणून बाबा परत ग्लास उचलतात. परत तो ग्लास आईने ते ट्रेमध्ये ठेवलाय. थांबा, हे बघ सीमा, हे बघ, तू एवढी प्रेमानं आमच्यासाठी सरबत आणलंयस ना, आम्ही दोघंही घेऊ बरं का, पण आत्ता नाही, प्रॅक्टिस झाल्यावर. तू ते बाहेर ठेवशील का? घ्या ना आई म्हणून सीमा आग्रह करते. मग तोपर्यंत आईने म्हणते अगं ठेव जा बाहेर, नाहीतर हे ऐकणार नाहीत माझं, जा ठेव जा बाहेर, इथे जवळच ठेव असं बाबाने परत सांगितलंय. मग सीमा अशी गोड हसते, नक्की घ्या हा म्हणून सांगते आणि तो सरबताचा ट्रे जो काही आहे तो रूममधनं आणून इथे बाहेर टेबलावर ठेवते. पहिला तरी प्लॅन फ्लॉप झालेला आहे इथे, कारण आई आणि बाबांनी सरबत प्यायलेलं नाहीये. तर सीमा असा बाहेर टेबलवर तो ग्लास ठेवते इकडे नेऊन आणि आता तो ग्लास ठेवल्यानंतर तिच्या खांद्यावरनं असा एक हात पडतो आणि ती दचकते बरं का. कोण आला असेल? तर अर्थात दुसरं तिसरं कोण नाही, समीरच आला इथे. पण सीमा अशी काही घाबरली आहे की ती अशी एकदम दचकते, समीर तू असं म्हणून ते बघते, घाबरले ना मी, आई गं घाबरवलं मी तुला असं समीर विचारतो. मग सीमा म्हणते मग असं अचानक मागून येऊन खांद्यावरती हात ठेवल्यावर कोण घाबरणार नाही का, कुणीही घाबरेलच असं ती विचारते. ते घाबरण्यासारखं काय करत होतीस तू असं म्हणून समीर विचारतो आणि मग त्याचं लक्ष ग्लासकडे जातं. मग सीमा म्हणते अरे मी लिंबू सरबताचे ग्लास ठेवत होते, सांडले असते म्हणजे. क्या बात आहे, लिंबू सरबत असं म्हणून समीर उचलतोय आणि तोपर्यंत सीमा थांबवते त्याला, थांब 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 थांब, तुझ्यासाठी नाही येते, तू पिऊ नकोस असं म्हणून सांगते डायरेक्ट. अरे आई बाबा डान्सची प्रॅक्टिस करतायत ना, ते थकले असतील ना, त्यांच्यासाठी बनवलंय मी, तुझ्यासाठी नाही आहे. हो गं, आई दमली असेल ना, म्हणजे खूप दिवसभर काम करतेय, मग डान्सची प्रॅक्टिस पण करायची आणि असं समीर बोलत असतो. आणि मग तोपर्यंत त्याला आठवतं, ए डान्स, चल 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 आपण प्रॅक्टिस करू. मग सीमा म्हणते कुठे, कशाला? मग समीर म्हणतो अगं सगळं घर डान्सची प्रॅक्टिस करते असं म्हणजे आपण सोडून. मग सीमा विचारते तू गाणं केलंयस काय सिलेक्ट? मग तो म्हणतो बायको गाणं पण सिलेक्ट केलंय, डान्सच्या स्टेप्स पण ठरवलेत मी. तू तू आणि डान्स असं सीमा विचारते. आणि मग समीर म्हणतो ए सीमा, कॉलेजमध्ये ना मी डान्सर होतो, डान्सर, कळलं ना? सीमा म्हणते तू आणि डान्सर? समीर तिला म्हणतो हे करू नको, तू आणि डान्सर, चल चल मी दाखवते तुला डान्स करायचं. ए नंतर जाऊया, मला खूप काम आहे असं असं सीमा त्याला म्हणत असते. पण समीर म्हणतो नंतर बिंतर काही नाही, आपल्याला प्रॅक्टिस करावीच लागणार आहे, सगळ्यात भारी आपला डान्स झाला पाहिजे, चल चल असं म्हणून आता समीर अक्षरशः सीमाला ना ढकलत ढकलतच घेऊन जातो इकडे रूममध्ये. ते ग्लास सरबताचे तिथेच टेबलवर आहेत आणि इकडे मकरंद आणि स्वीटी पण दोघं जण डान्स करतायत. 1 2 3 आणि मग 3 4 असं चालू आहे त्यांचं पण. आणि मग स्वीटी अक्षरशः इथे दमून बसली आहे बरं का. उफ थांब बस, मैं थक गई असं म्हणते. मग मकरंद तिला म्हणतो ए बस म्हणजे काय, ऐक ऐक स्वीटू, अगं बाळा आपलं लग्न आहे की नाही, मग आपला डान्स सगळ्यात भारी झाला पाहिजे. तर स्वीटी झोपूनच जाते बरं का. अरे यार स्वीटू स्वीटू हे बघ सगळ्यांच्या डान्स रिहर्सल आपल्या आधीपासून सुरू झाल्यात, कळलं ना? आणि हे बघ बाबा स्टेप्स विसरतायत म्हणून आई त्यांना स्टेप्स शिकवायला गेली. मग स्वीटी म्हणते अच्छा मग उठते आणि म्हणते, मतलब सच कहूँ वो दोनों बहुत क्यूट दिखते दिखते रहेंगे ना, असं ती विचारते. हां, बहुत क्यूट लगेंगे दोनों असं म्हणून सांगितले मकरंदने. आणि मग मकरंद पुढे म्हणतो, अरे पण आपल्याला दोघांना फक्त क्यूट दिसून नाही ना चालणार. आणि उठ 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 उठ. मग क्या मतलब? स्वीटी म्हणते, मैं क्यूट नहीं हूँ? नहीं नहीं, मैं नहीं करणार, मुझे नहीं करना तुम्हारे साथ डान्स, असं म्हणून आता स्वीटी कंटाळते. आणि मग मकरंद तिला म्हणतो, तुम क्यूट हो, स्वीट हो, ब्युटिफुल हो, सगळं सगळं आहेस ग बाबा, पण डान्स रिहर्सल करूया आणि मग आपला डान्स ना असा परफेक्ट होईल. एकच सेकंद थांब. मग तोपर्यंत स्वीटी म्हणते, तो मैं फटाक से पाणी पीकर आती हूँ, स्वीटी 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 यार, असं म्हणत स्वीटी आता निघूनच गेली आहे. कमाल आहे, याची संधी मिळाली की ही पळतच सुटते. आता स्वीटी आता रूममधनं चकवा देऊन आली आहे बरं का मकरंदला. तिला तहान पण लागली आहे आणि तिला प्रॅक्टिस पण आता करायची नाही आहे, म्हणून ती ती बाहेर येते, हसत खेळत येते. आणि तोपर्यंत स्वीटीचं लक्ष जातंय कशावर, तर त्या ठेवलेल्या दोन ग्लासांवर लक्ष जातंय स्वीटीचं. आणि काय जसं म्हणजे अमृत मिळावं दमलेल्याला, एखाद्याला तहान लागल्याला पाणी मिळावं ना, तसं तिला इथं आनंद झालाय, कारण तिला असं स्वतःहून जाऊन घ्यायचा आळस पण आला, असं दमलेली असते ना ती रिहर्सल करून, त्यामुळे आता पाणी दिसलंय समोर, सरबत दिसलंय म्हणून ती खुश होते. आणि आता ती त्या सरबतांच्या ग्लासकडे जाते आणि एकदम असे की नाही हसते, अशी रिॲक्शन भारी देते बरं का. असं ग्लास असे समोर आहे तिच्या आणि असे ती डोळे मोठे करते, असे असे करते वेगवेगळे डोळे आणि हा चला पितेच आता असं म्हणून ना ते जाऊ दे पितेच असं म्हणते आणि ते ट्रे उचलते असा आणि असा अगदी खुश होती अशी अशी डोळे करून हा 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 असं ती बघून. आणि मग तो ग्लास ती तोंडाला लावतीये प्रेक्षकांनो. म्हणजे सीमाचा प्लॅन उलटा झालेला आहे. तिथेच बसते ती खुर्चीवर, मी इथेच बसते असं म्हणते आणि मग एका ग्लासमधला असा सरबत उचलते आणि गटा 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 पिऊन टाकते ते सरबत. आणि एकावरच थांबत नाहीत बाई, तर दुसराही ग्लास इथे तोंडाला लावतायत. म्हणजे दोन्ही ग्लासमधल्या दोन त्या झोपेच्या गोळ्या स्वीटीच्या पोटात गेलेल्या आहेत. आता सीमाला वाटतंय काय काय होतंय बघूया. तर स्वीटीने इथे दोन्ही ग्लास सरबत पिलेलं आईने बघितलंय. आई धावत धावत येतात, अगं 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 तू काय करतेस हे, इतक्या गटागटा पिऊ नकोस, हळू पी हळू पी म्हणून सांगतात इथे. आणि स्वीटी थांब थांब असं म्हणून त्या म्हणतात, गटागटा नसतं प्यायचंय, बघ कशी तू संपलं पण तुझं पिऊन, हळू असं म्हणून सांगतात ते. सॉरी आई, इतनी प्यास लगी थी, थक गई मी असं ते म्हणते. ये मकरंद मुझे कब से डान्स सिखा रहा है. नाही हा, आता दोन ग्लास भरून सरबत प्यायलेस, आता लगेच नाचायचं नाही हा बाळा, नाही तर पोटात दुखेल तुझ्या. ठीक आहे आई असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आपका डान्स सेट हो गया, कप्पाळ सेट हो गया, तुझे वो देख वो देख बाबा देख असं म्हणून ती हळूच दाखवते. तर बाबा तिकडे नाचत असतात आणि इकडे स्वीटी आणि आई दोघीजणी बाबांना बघून हसताय तिथे. मग बाबा आई म्हणतात, बाबा सगळं विसरतात, त्यांना डावं उजवं नाही कळत, आता बोल असं म्हणून इथे स्वीटीला म्हणतात, आई आप दोनों कर लोगे. मग ती म्हणते कर लोगे, हां तुम्हारा सेट हो गया का, पता नहीं.
ये मकरंद है ना, वो उसे भी कुछ भी करू तो गलत ही दिखता है. मग आई म्हणतात आमचा मकरंद असाच आहे अगदी लहानपणापासून, त्याला प्रत्येक गोष्ट ना अगदी परफेक्ट लागते और मुझे टेन्शन देता है वो, जा आराम कर जा जा असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात खोलीत मकरंद असेल ना, एक काम कर तू ना, तू बाहेर जा आणि शांतपणे थंड हवेवर बस जाऊन तिथे. चालेल चालेल असं म्हणते. आणि स्वीटी जात असते ते सरबताचे ट्रे, तोपर्यंत आई म्हणतात मी नेते ग. मग आई जा जा तू शांतपणे बस असं आईने स्वीटीला सांगितलं इथे. आणि आई स्वीटी गेल्यावर विचार करत असतात, म्हणत असतात मनामध्ये किती गुणी आणि सालस मुलगी आहे ही, सगळं सांगितलेलं ऐकते माझं असं म्हणतात, म्हणजे माझं म्हणजे सगळं सांगितलेलं ऐकते. आणि आता आई ते ग्लास उचलून आतमध्ये नेताना सीमा तेवढ्यात बाहेर आली बरं का प्रेक्षकांनो. आणि सीमा म्हणते यांना अजून झालं कसं नाही आहे, तिच्या मनात विचार चालू आहे बरं का. आणि ती म्हणते आता आई ग्लास तर आतमध्ये घेऊन गेलायत. आणि मग सीमा परत विचार करते की आता काय होईल पुढे माहिती आहे का, चला म्हणजे सरबताचे ग्लास तरी रिकामे झालेले आहेत. आणि आता मला वाटलं होतं म्हणजे हे दोघं पितायत की नाही, पण आता त्याने प्यायलंय. सीमा आता अर्धं काम तर तुझं झालेलं आहे, आता एकदा जागेचे पेपर्स हातात आले की ते घमंडेच्या तोंडावर मारले की मग तुला काम फत्ते झालं तुझं असं म्हणून ती मनातल्या मनात येते आता माझं स्वप्न लवकरच पूर्ण होणार, बस येस असं ती म्हणते. काय प्रेक्षकांनो, सीमाचं स्वप्न पूर्ण होणार का? कारण सरबत तर स्वीटीने प्यायलंय. तोपर्यंत समीर इथे लाइटिंगवाल्याला सांगत असतो टाईम वाया घालू नको लावू रे, चल चल तिकडे घेऊन लाव जा जा. आणि तोपर्यंत तो एकटा मुलगा इथे येतो, बाबू तू, मग त्याच्या तू इथे काय करतोयस? मग तो म्हणतो साहेब मी ना आता डेकोरेशनचं काम करतो, तुमच्या घरात लग्न आहे ना म्हणून मी इथे काम घेतलं हो. मग तो म्हणतो, तो चोरी केलेला मुलगा असतो ना तो, असंच कर, चोरीमारी करायची नाही, कष्ट करायचे आणि मोठं व्हायचं असं आता त्याने सांगितले. तर बाबूचं शिकव म्हणजे चांगलं, त्याला चांगलं झालेलं आहे त्याचं. आणि मग समीर म्हणतो आई आई तू खरंच ग्रेट आहेस. आणि तोपर्यंत समीरचा फोन वाजतो म्हणून समीर फोन उचलतो. तसं फोनवर त्याला ना लोनसाठी विचारत असतात आणि मग तो चिडतो, कोण बोलतोय? अरे अरे नहीं चाहिए लोन, कितनी बार बोला तुम ऐसा, मेरा मेरा नंबर किसने दिया आपको, असं म्हणून कट कट कट, अरे कट केला. आणि आता भाऊ तिकडनं उभे आहेत आणि मागणं म्हणतात ए राजा कोणाक इतकं चिडलं, अरे मागणं मी बघलं तू बघितलंच नाहीस माझ्याकडे, सॉरी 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 काका, भाऊ काका ते कळलंच नाही हो मला तुम्ही काय कधी आला ते. अरे ता म्हणते मी, नाही तर माझ्या हातातल्या पिशवी घेऊ पुढे येणारं पहिलं तू द्या ना, द्या पिशवी द्या असं म्हणून लगेच पिशवी घेतो भाऊंकडची. आणि मग भाऊ विचारतात माका सांग तू कोणावर चिडलं होतंस? अहो एक लोनवाले हो, कधी पण फोन करतात, आता झालं असे की मला सुट्टी हवी आहे, मी बॉसशी बोललो आहे पण बॉसने अजून सुट्टी अप्रूव्ह नाही केलेली माझी. अरे माझ्या कर्मा, मग अरे आता काय करतं?
मग तो समीर म्हणतो, अहो म्हणजे लग्नाच्या दिवशीच ना माझं एक खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि खरं तर माझा माझा जीव तिकडे अडकला आहे, पण मला एक मित्र आहे, तो मला म्हणाला आहे की मी तुला मदत करतो म्हणून, त्याचाच फोन येणार आहे म्हणून मी सारखा फोन बघतोय, अननोन नंबर आला तरी उचलतोय, तर हे लोनवाले निघतायत, मग चिडचिड नाही होणार काय तुम्ही सांगा. मग भाऊ म्हणतात ना आता खरा असा म्या मग तुका काय सांगतोय, असा कर तू, तू ना नवस बोल, आपल्या देवाक नवस बोल तू, मग नवस नारळ ठेव आणि मग देवाक सांग, त्याका मनापासून सांग देवाक माझं काम होऊन दे म्हणान बघ, आणि पुढं सांग तुझं काम होता की नाही ते. मग समीर इथे विचार करतोय, असं म्हणताय, मग अरे भल्या भल्यांका चांगला अनुभव आलाय म्हणून सांगतोय, देवाक सांग मी स्वतः येईन नारळ घेऊन बोरथळीक असं सांग, मग कर, मग सांगतो सांगतो असं मग समीर म्हणतो, बापूस काय तुझा असं म्हणून विचारतात भाऊ. मग समीर सांगतो आता आतमध्ये आत का आरोळी देऊ खोई मी आलंय म्हणून असं म्हणून ए चा ए यशा असं म्हणून ते ओरडत जातात भाऊ. आणि मग भाऊ गेल्यानंतर समीर इथे विचार करतोय आता की नवस बोलायचा, ठीक आहे, नवस नवस कसा बोलायचा असतो हा आता समीरला पडलेला प्रश्न आहे. आता बघूया समीर नवस बोलतोय का आणि त्याची सुट्टी इथे मान्य होते का. तोपर्यंत इकडे मितू आले स्वीटीला हाका मारत, स्वीटी अगं स्वीटी कुठे आहेस तू, रेडी झालीस का, स्वीटी स्वीटी असं हाका मारत कुठे गेली ही. आणि तोपर्यंत तिचं लक्ष जातंय तर स्वीटी तिकडे एका कोपऱ्यात अशी झोपलेली आहे बघा, बेडच्या खालीच अशी पडलेली आहे ती. स्वीटी असं म्हणून मितू हाक मारते आणि स्वीटीकडे बघून ना तिला धक्का बसलाय. अगं ए अगं स्वीटी उठ, स्वीटी अगं अशी काय बसलीस तू, स्वीटी उठ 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 असं म्हणून आता मितू उठवते स्वीटीला आणि तू तयारी नाही झालीस, अशी का बसलीस, उठ उठ तर उठ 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 असं म्हणून ती ना उठ बाबा उठ, आता ती उठवून तिला आता बेडवर बसवते एकदाशी स्वीटीला. आणि आता इथून पुढे मजा मजा आहे बरं का प्रेक्षकांनो. अगं तू तयारी नाही आहेस, अगं बस बस बस, अगं स्वीटी काय होतंय तुला. मग स्वीटी अशी आपले डोळे असे असे हळूच उघडते आणि स्वीटीला तिथे ना 6 मितू दिसतात बरं का. दीदी आप आप आप, आप क्या क्या हुआ, मग ती म्हणते मला, मितू विचारते मला काय झालंय. मग स्वीटी म्हणते आ तू बरी आहेस ना असं मितू परत विचारते स्वीटीला. मग स्वीटी आप हिल क्यू रही हो असं इथे म्हणते आणि आता ती स्वीटी अशी बघते म्हटल्यावर मितू पण अशी कॉन्शियस होते. मग ते म्हणते मी कुठे हलते, मी सरळच उभी आहे. अगं तू अशी का बघतेस माझ्याकडे, मी नीट नाही का दिसत आहे, माझी साडी छान दिसत नाही आहे का, म्हणून परत साडी सारखी करायला इथे जाते. अगं ही साडी ॲक्च्युली ना मला ना दिलेली आहे अनिकेतने आणि तो हट्ट करून बसला की आजच ती साडी नेऊ, म्हणजे आजच साडी नेस म्हणून, म्हणून मी नेसली. मग साडी आप आप बहुत असं म्हणते परत आणि परत दिख रही हो असं एवढंच म्हणते बरं का स्वीटी ते. मग ती म्हणते हां काय काय मग ती म्हणते, मेरा मतलब है आप बहुत सुंदर दिख रही हो, असं स्वीटीने सांगितलंय. पण ती बोलताना एक एक शब्द असे जड उच्चारते. मग ती म्हणते, लेकिन आप इतना हिलिये मत. मीतू म्हणते, अगं मी कुठे हलतीये, तुझं काय चाललंय स्वीटू इथे? आता स्वीटी परत बघते तर मीतू हलते, मेरा सर असं म्हणून आता स्वीटीनं असं डोकं धरलेलं आहे आणि मीतू अशी एकदम हा करून तिच्याकडे बघते. आता काय होणार प्रेक्षकांनो, स्वीटीला झोप लागणार काय संगीताचा कार्यक्रम होणार? तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात आपल्याला 101 डान्स परफॉर्मन्स बघायला मिळणार आहेत आणि त्या डान्स परफॉर्मन्समध्ये स्वीटी सीमाला बहुतेक मारणार पण आहे आणि सीमाचं जे काही सत्य आहे ते इथे बाहेर पण येणार आहे. नेमकं कसं येणार, काय होणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट आम्हाला रिव्ह्यू देण्यासाठी मोटिवेट करतच राहतात, त्यामुळे तुम्ही बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्याचं होणार आहे संगीत खरंच धमाकेदार होणार आहे. स्वीटीने सीमाचा प्लॅन आता इथे खरोखर उघडकीस आणणार आहे. काय काय होणार, खरंच इंटरेस्टिंग होणार आहे, बघूया.